आज आपण बनवणार आहोत शेतातील खमंग भजी. यासाठी आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मटर आणि एक वाटी तुरीची आपूट डाळ हे रात्री भिजत ठेवायचे आणि 2 शिट्ट्या मारून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि भाजी याच्यासाठी आवऱ्याच्या शेंगा लागतील साधारणतः अर्धा किलो आणि 2 पेंड्या मेथीची भाजी लागेल आणि एक पेटी आणि एक पेंडी लागेल. आज आपण बनवणार आहोत शेतातील खमंग भजी. यासाठी लागेल एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मटर आणि एक वाटी तुरीची आपूट डाळ. हे रात्री भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी कुकरमध्ये 2 शिट्ट्या मारून घ्यायचे. याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि आवऱ्याचे शेंगा अर्धा किलो, 2 मेथीचे पेंडी आणि एक कांद्याची पात आणि मिरच्या लागतील. मिरच्या मिक्सर करत असताना त्याच्यामध्ये लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मीठ ॲड करायचे आणि मग मिक्सर करायचे. आणि त्यासाठी चिंच लागेल आणि तडकेसाठी शेंगदाणे, जिरे, मोहरे, कढीपत्ता, हळद आणि मीठ लागेल. एका पॅनमध्ये 5 पळी तेल घालायचे. तेल तापलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरे ॲड करायचे. मग थोडंसं हिंग घालायचं. जिरे मोहरे कडकड झाले की मग हिंग घालायचं. त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. मग कांद्याची पात घालायची. आणि मस्त फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं लसूण जिरेचं पेस्ट घालायची आणि 2-3 मिनटं वाफ बसू द्यायचे याला. वाफ बसलेली आहे, कांदा आपला पगळलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी ॲड करायची आणि मस्त परतून घ्यायचं आहे. आणि मेथीला पण छान पगळून घ्यायचं आहे. मेथीला वाफ बसलेली आहे. यामध्ये आपल्याला घेवड्याच्या शेंगा ॲड करायचे. आणि छान परतून घ्यायचे. घेवडाही छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद ॲड करायचे.
साधारणतः 2-3 चमचे लागेल आणि छान परतून घ्यायचे. ही दर्श अमावस्याची रेसिपी आहे. हे शेतामध्ये करतात, चूल पेटून लोक शेतातले. आता यामध्ये मिरची ॲड करायची आहे. मिरचीमध्ये आपण लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मीठ घालून काढून घेतलेलं आहे. मिरची तुम्हाला कसं लागेल तसं घ्यायचं. आता हे छान परतून घ्यायचं आहे. तेलही सुटलेलं आहे, भाज्याही दमलेल्या आहेत. आता यामध्ये छान तेल सुटलेलं आहे भाजीला, आपण पाहू शकता. याच्यामध्ये सोले ॲड करायची आहे. हरभऱ्याची डाळ, मटर आणि तुरीची डाळ आखूट रात्री भिजत घालायचे आणि सकाळी, आणि याच्यात शेंगा पण ॲड करायचे. मस्त अशी चविष्ट रेसिपी आहे ही. चिंच भाजलं गेलेलं आहे आणि भाज्याही छान दमल्या आहेत. त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचे. साधारणतः अर्ध लिटर पाणी लागेल, अर्धाच्या वरे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आता बेसन ॲड करायचं आहे. बेसन घालून चांगलं घरटून घ्यायचं आहे. भजी मस्त शिजलेली आहे. त्यामध्ये आपण तडका टाकायचा आहे. तडक्यासाठी तेल ठेवलं आहे एक पळी. यामध्ये जिरे घालायचे, हिंग ॲड करायची, तडक्यासाठी मिरच्या घालायचे, कढीपत्ता घालायचा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. तडका टाकायचा आणि मस्त हलवून घ्यायचं. भजीसोबत बाजरीची भाकर बनत आहे.
बाजरीची भाकर रेडी झालेली आहे. रेडी आहे तुमची सर्वांची फेवरेट शेतातील आमोशाची भजी. भजी ठेचा कांदा लिंबूसोबत ट्राय करा तुम्हीही. खूप छान अशी खमंग चविष्ट मसालेदार झणझणीत शेतातील भजी.